जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते रानभाजी आणि मिलेट महोत्सवाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते.
कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित रानभाजी आणि मिलेट महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी पुणे येथील आत्माचे संचालक अशोक किरनळ्ळी, जिल्हा कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, आत्मा प्रकल्प संचालक मदन मुकणे, उपसंचालक शीतल चव्हाण, पर्यवेक्षिका अनिता शेळके, निलिमा हरिसंगम, मोहोळ कृषी विज्ञान केंद्राचे दिनेश क्षीरसागर यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, प्रत्येक नागरिकानं आपल्या दैनंदिन आहारात रानभाज्या आणि तृणधान्यांना अधिक महत्त्व द्यावं. आत्माचे संचालक अशोक किरनळ्ळी यांनी रानभाज्यांचं महत्त्व विशद केलं. जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गावसाने यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी प्रत्येक तालुक्यातील एका शेतकऱ्याचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रणव बिराजदार निंबर्गी, विलास टेकाळे पापरी मोहोळ, वासुदेव गायकवाड चळेगाव, सत्यवान लेंगरे आंधळगाव अपंग शेतकरी, राहुल काळे नातेपुते, महेंद्र देशमुख कुंभारगाव, तसंच तृणधान्यापासून तयार करण्यात आलेल्या खाद्यपदार्थ महिला बचत गटांचा प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला. यामध्ये विद्या मेहता, अनुराधा बनसोडे, रेखा हजारे, सुरेखा होडगीकर, बबिता जाधव, वंदना अवताडे या महिलांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. या खाद्यपदार्थांचं पर्यवेक्षण करण्याचं काम निलिमा हरिसंगम, अनिता शेळके, दिनेश क्षीरसागर यांनी पर्यवेक्षक म्हणून काम पाहिलं. आभार प्रकल्प संचालक मदन मुकणे यांनी मानले.